नमस्कार, न्यूजशाही चॅनलमध्ये आपलं सहर्षाचं स्वागत आहे. गेले 10 ते 12 दिवस झाले राधानगरी धरण पाणलोट क्षेत्रामध्ये अतिमुसळधार असा पाऊस चालू आहे आणि ह्याच अतिमुसळधार पावसामुळे राधानगरी धरण पाणलोट क्षेत्रामध्ये मोठ्या प्रमाणात पाण्याचा साठा झालेला आपल्याला पाहायला मिळतो. तरी तुम्ही आता माझ्या पाठीमागे पाहू शकता की राधानगरी धरणाचे असणारे जे 7 स्वयंचलित दरवाजे आहेत त्या 7 स्वयंचलित दरवाजापैकी 6 स्वयंचलित दरवाजे हे खुले झालेले आहेत. त्याचबरोबर राधानगरी धरणाचे असणारे बेवटी तत्वावरती जे पॉवर हाऊस आहेत त्यामधून निघणारा हा 1500 क्युसेक इतका विसर्ग व या राधानगरी धरणाचे 7 स्वयंचलित दरवाजापैकी 6 स्वयंचलित दरवाजामधून निघणारा पाण्याचा प्रवाह एकूण भोगावती नदीपात्रामध्ये 10,028 इतका विसर्ग हा भोगावती नदीपात्रामध्ये चालू आहे. तरी प्रशासनामार्फत वेळोवेळी ज्या काही सूचना देत आहेत त्या सूचनांचं पालन हे भोगावती नदीकाठातील लोकांना असेल त्यांनी सूचनांचं पालन तंतोतंत करावं व त्याचबरोबर जर हा पाऊस असाच जर चालू राहिला तर राधानगरी धरणात असणारा जो 7वाही गेट आहे तो उघडण्याची शक्यता आहे. तरी भोगावती नदीकाठील असणारे सर्व ग्रामस्थ असतील त्यांनी ज्या ज्यावेळी जे शासन तुम्हाला ज्या काही सूचना देत आहे त्या सूचनाचं पालन हे भोगावती नदीकाठील असणाऱ्या सर्व लोकांनी करावं. तुर्तास राधानगरीसाठी न्यूजशाही प्रतिनिधी स्वप्नील कांबळे.